जय शिवराय. मागील भागात आपण बघितले की शहाजीराजे, भोसले मंडळी आणि जाधवराव मंडळी हे कायमचे वैरी कसे बनले, रक्ताची नाती ही तटातट कशी तुटली. आता आपण बघणार आहोत की शहाजीराजांचे सख्खे भाऊ शरीफजीराजे हे कसे ठार झाले. शहाजीराजे, भोसले आणि जाधवराव मंडळी हे कायमचे वैरी बनले, रक्ताची नाती ही तटातट तुटली. आणि याच वेळी जिजाबाई या गरोदर होत्या आणि त्यांना एक मुलगा झाला. मुलगा झाला आणि मुलाचे नाव संभाजी असे ठेवण्यात आले. संभाजीराजे जन्माला आले. आता संभाजीराजे हळूहळू मोठे होऊ लागले आणि पुढे या लखुजीराव जाधवांनी निजामशाही सोडली आणि ते मोगलांना जाऊन मिळाले. आता निजामशाहीच्या रक्षणासाठी मलिक अंबराने आदिलशाहीची मदत मागितली, परंतु आदिलशाही फौजा या निजामशाहीला मदत न करता त्या मोगलांना जाऊन मिळाल्या आणि आदिलशाही आणि मोगली फौजा एकत्रित झाल्या आणि त्या निजामशाहीवर तुटून आल्या. आता निजामशाहीमध्ये लढत होते शहाजीराजे म्हणजे भोसले मंडळी आणि तिकडे आदिलशाहीमध्ये लढत होते ते जाधवराव मंडळी. आता सासरे जावयांमध्येच हे युद्ध भडकले होते बघा. आता हे सासरे जावयांचेच युद्ध चालू होते आणि या युद्धामध्ये शहाजीराजांचे सख्खे भाऊ शरीफजीराजे हे ठार झाले. कोणासाठी? कोणासाठी तर या सुलतानशाही टिकवण्यासाठी. म्हणजे जिजाबाईंची जाऊ ही विधवा झाली. ही सुलतानशाही टिकवण्यासाठी जिजाबाईंची जाऊ विधवा झाली. हत्ती झुंजत होते, झुंजून झुंजून मरत होते आणि कोल्हे मात्र राज्य करीत होते. हे कोल्हे राज्य करीत होते. या सुलतानी स्वाऱ्या चालूच होत्या. आपल्याच लेकी सुनांचे आक्रोश आपल्या या लोकांना पाहवत नव्हते, परंतु काही उपायच उरला नव्हता. आता ते या महाराष्ट्र भैरवीच्या कानी आक्रोश करीत होते की बया दार उघड, बया दार उघड, बया दार उघड. आणि बया किंचित किंचित जागी झाली. ही अपमानितांची बया, दुःखितांची बया आणि तिचे नाव जिजाबाई. यापुढील माहिती आपण पुढील भागात पाहूया. धन्यवाद.